विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. समचरण सरोज सांद्र नीलाबदामं जगन विहितवाणी मंडनम मंडनम च तरुण तुलसीमाला कंधरम कंजनेत्रम सदैव धवलहासं विठ्ठलम चिंतयामी. जयांचे केलिया स्मरण होय सकल विद्यांचे अधिकरण, तेच वंदू श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कारून आता. प्राप्त प्रसंग सेवेकरता आज विशेष करून म्हणजे गजानन महाराजांचा प्रगट दिन असल्यामुळे समय जाना समय जाना एर काही नाना नाना या न्यायाने प्रसंगावधान पाहून थोडं बोलण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. तर आज गजानन महाराजांचा प्रगट दिन आहे, तेव्हा त्यांचं थोडक्यात आपण चरित्र पाहूया. गजानन महाराजांचा जन्म बुलढाणा जिल्ह्यातील थळ या गावामध्ये भवानी रामा यांच्या पोटी जन्म झाला. त्यांना जन्मताच अष्टसिद्धी प्राप्त होत्या. आता संतांचे चरित्र काय असतात आपण ते आधी पाहूया. संत लीला करतात, त्यातून ग्रंथ बनतात, ग्रंथाचा अभ्यास भक्त करतात आणि त्या लीलेवर संशोधक संशोधन करतात आणि मग त्या संतांचा जो गुप्त जो इतिहास असतो किंवा लीला असतात किंवा चरित्र असतं ते तुमच्या आमच्या सामान्य जीवापर्यंत ते आणून देतात. असे गजानन महाराजांचा जन्म थळ या गावामध्ये भवानी रामा यांच्या पोटी झाला आणि त्यांना जन्मताच अष्टसिद्धी प्राप्त होत्या. बालपणापासून ते अंगावर कपडेच ठेवत नव्हते. थोडं कळायला लागलं त्यानंतर आई वडील त्यांना बळजबरीने कपडे घालायचे, ते ते कपडे काढायचे, फाडायचे, चिंध्या करून फेकून द्यायचे आणि असंच सगळ्या गल्लीबोळात फिरायचे, याच्या घरातून त्याच्या घरात पळायचे. असं त्यांचं ते एक छंदच वेगळा होता. म्हणजे ते काय आहे ना, वेश असावा बावळा परी अंतरी नाना कळा. ते कसे दिसत होते तुम्ही त्यांचे व्हिडिओ पहा, एकदम वेड्या माणसासारखं त्यांचं चालणं, वागणं, खाणं, खायला लागले का कसं खायचे, म्हणजे वेश असावा बावळा परी अंतरी नाना कळा या न्यायाने गजानन महाराजांची वृत्ती होती. मग आजूबाजूचे लोक येऊन आईवडिलांना सांगायचे का तुमच्या मुलाला तुम्ही कपडे का घालत नाही, तो उघडा सगळ्या रस्त्याने फिरतोय. त्या वडिलांना खूप वाईट वाटायचं. ते काय करायचे, त्याला पकडायचे आणि एका अंधाऱ्या खोलीमध्ये बंद करून टाकायचे. बंद करून टाकायचे. बाहेर आलं का पाहिलं का बाहेर तो खेळताना दिसायचा. आणि त्यांचं वडिलांनी आईवडिलांनी नाव ठेवलेलं गणोबाई. हे गजानन महाराज कधी त्यांना नाव भेटलं ते आपण पुढं पाहूया.
आणि कुलूप लावून त्याला बंद करायचे आणि बाहेर येऊन पाहिलं का अंगणात खेळताना दिसायचं. पुन्हा कुलूप उघडलं का पुन्हा आतमध्ये त्यांच्या वेगळ्याच लीला चाललेल्या दिसायच्या. त्या आईवडिलाला आश्चर्य वाटायचं का हा काय प्रकार आहे, तो कुलपाच्या आत त्या घरात पण दिसतोय, बाहेर अंगणात पण खेळताना दिसतोय. आणि मग हळूहळू ते गणोबा मोठे होत चालले आणि मुलांना एकत्र करायला लागले, मुलांबरोबर खेळ खेळायला लागले आणि मुलांना आपापल्या घरून शिदोऱ्या आणायला सांगायला लागले, एकत्र बसून जेवायला लागले. जसं की गोपालकृष्ण गोपाळांना एकत्र बोलवायचे, खेळ खेळायचे, शिदोऱ्या गोळा करून खायचे. म्हणजे हे कृष्णासारखाच यांचा एक दिनक्रम चालायचा. आणि मग ते मुलांना खेळ झाला का ते काय बोलायचे, म्हणायचे तुम्हाला पंढरपूर पाहायचं का? त्यांना अष्टसिद्धी जन्मता प्राप्त होती, योगसिद्धी प्राप्त होती. मग ते म्हणे तुम्हाला पंढरपूर पाहायचं का? हो, झाका डोळे, डोळे झाकले का पंढरपूर, उघडा डोळे का पा पंढरपूर. तुम्हाला आळंदी पाहायची का? हो, झाका डोळे. ज्याप्रमाणे भगवान श्रीकृष्ण दह्या दुधाची चोरी करायला जायचे आणि गवळणीच्या घराला कुलूप असलं का मग काय करायचं, कुठून जायचं, मग झरोक्यातून उतरायचं. मग त्यांना सांगायचं का झाका डोळे, आणि डोळे झाकले का घरात येऊन उतरायचे. दही दूध खाल्लं, जायचंय का बाहेर? हो, मग झाका डोळे, आले बाहेर. अशा प्रकारच्या यांच्या लीला चालायच्या. आणि मग नंतर काय झालं, ते तीर्थयात्रा करून आणली त्यांनी मित्रांना. आणि असंच ते एका कोराळा गावामध्ये गेले. त्या गावामध्ये अशी एक दैवी विहीर होती. ती विहीर म्हणजे अशी होती, आता मला जे वाचायला भेटलंय ते मी सांगते. ती विहीर दैवी विहीर होती. त्या विहिरीला कोणी म्हणजे नवस बोलायचे, आमची अशी इच्छा आहे, आमची असं म्हणजे मनातली गोष्ट सांगायची आणि ती पूर्ण व्हायची, ती इच्छा पूर्ण व्हायची. मग लोक काय करायचे, आपल्या मनासारखं झालं मग आपण नवस केला होता, आपण नवस फेडला पाहिजे, म्हणून मग लोक तिथं नवस फेडायला जायचे आणि अन्नदान करायचे. असेच हे गणोबा फिरत फिरत त्या ठिकाणी आले. त्यांना काही दाही दिशा मोकळ्याच असायचे, सतत फिरतीवरच असायचे. आणि त्या ठिकाणी आले ते तिथं सगळे लोक जेवायला बसलेले होते. मग गणोबानी काय केलं, एक लाडूचं टोपली उचलली, लाडू वाढायला लागले. आता वाढायला लागले तर ही मुलं काय करायचे, त्यांना खूप नेहमी पहिल्यापासून लहान होते तेव्हापासून तर शेवटपर्यंत असे मुलं आजूबाजूने पळायचे, वेड्या माणसाच्या मागं पळाल्यासारखं, कोणी दगडं मारायचे, कोणी काहीतरी चेष्टा करायचे, असं चिडवायचे. तसं मग यांनी लाडूची पाटी उचलली लाडू वाढायला आणि काही मुलं लागले म्हणायला, लाडू काय वाढतो लाडू, तूप वाढ म्हणे, तूप संपलेलं आहे, तूप वाढून दाखव म्हणे, तूप संपलेलं आहे ना ते तूप वाढून दाखव, लाडू तर कुणी वाढेल म्हणे. मग गणोबाने त्या विहिरीकडं पाहिलं, विहिरीकडं पाहिल्याबरोबर चक्क ती विहीर तुपाने भरली. तुपाने भरल्याच्या नंतर मग गणोबाने ते तूप विहिरीतलं काढलं, सगळ्याला यथासांग तूप वाढलं, जेवण वगैरे झाले. पुन्हा ती विहीर जशी होती तशी नितळ पाण्याची भरली.
संताच्या लीला कशा असतात ह्या संत कधी कळतात? आहे तोपर्यंत कोणालाच कळाले नाही, तर कुठले संत कळाले नाही तर. आणि ते संत पदाला का गेले? लोकांना कळाले नाहीत, लोकांनी त्रास देऊन घेतला आणि त्या त्रासात उतरले, ते संत झाले. आणि मग तिथून पुढं ते तिथून निघले आणि एका ठिकाणी कोन्हेरी गावामध्ये रामभाऊ नावाचे एक शेतकरी होते आणि ते शेतकरी शेत नांगरत होते. त्या गावात आले ते, त्या म्हणजे त्या शेतात गेले. शेतात गेल्याच्या नंतर गणोबाला पाहिलं की ते नांगराचे बैल एवढे बुजवले, ते दावे तोडून एवढे सैरा वैरा धावायला लागले आणि ते पळून गेले बैल. ह्या रामभाऊला त्या गणोबाचा खूप राग आला आणि त्यांनी काय केलं, लाकूड घेतलं, काठी, आणि त्या गणोबाच्या मागं धावायला लागले. धावत धावत बरेच लांब गेले. गणोबा का हाती लागणार आहे का? तो काय सामान्य मनुष्य आहे का? आणि असे बरेच लांब पळत गेले आणि एकाएकी ते गणोबा अदृश्य झाले. अदृश्य झाले. आता तो तर गेला, आता बैल शोधले पाहिजेत म्हणून हे बैल शोधत शोधत खूप फिरले. खूप फिरल्याच्या नंतर थकले आणि नंतर मग ते काय झालं, ते गोठ्यावर गेले. गोठ्याकडे गेले तर बैल गोठ्यामध्ये बांधलेले, तर त्यांच्या पुढे चारा टाकलेला आहे. हा काय चमत्कार आहे? आणि मग त्यांच्या पत्नीने सांगितलं का बैल गोठ्यात एका लहान मुलाने आणून बांधलेत. यांना एवढं आश्चर्य वाटलं का हा काय प्रकार आहे? तिथं एक लहान मुलगा येतोय, त्याला पाहून बैल बुजवतेत, पळून जातेत, पुन्हा हा मुलगा अदृश्य होतोय, इथं मुलांनी बैल आणून बांधलेत. ठीक आहे बाबा, काय जे असेल ते. आणि मग थोड्या वेळाने पुन्हा ते बैल सोडतात ते आणि शेतात जातात. आता आपली नांगरायचं राहिलं म्हणून शेतात जातात. तिथं जाऊन पाहतो तर पूर्ण शेती नांगरून झालेली आहे. जी शेती 4 दिवस पण नांगरून झाली नसती, ही शेती नांगरून झालेली आहे. असं पाहिल्याच्या नंतर त्यांना खूप राग म्हणजे वाईट वाटलं. ते इतके मोठमोठ्याने रडायला लागले, देवा म्हणे हा काय प्रकार आहे, मी किती चांडाळ आहे, मी किती पापी आहे, मी किती दुष्ट आहे. प्रत्यक्ष देव माझ्या भेटीला आलाय, देव मला भेटायला आला, मी तुला ओळखलंच नाही. देवा मी तुझ्या पाठीमागं काठी घेऊन मारायला आलो, मला माफ कर. खूप रडायला लागला तो. एवढा पश्चाताप झाला, एवढा पश्चाताप झाला का मी देवाच्या मागं काठी घेऊन लागलो, मी देवाला ओळखलं नाही, देवाचा आदरातिथ्य केलं नाही, साधा नमस्कार देवाला केला नाही. पश्चाताप झाला. गणोबा तिथून निघले आणि त्यावेळेला गणोबा 12 वर्षाचे होते, 12 वर्षाचे. आणि देवाला काहीतरी करायचं असतं या न्यायाने 12 वर्षाने गणोबाला एक बहीण झाली, नुराई नावाची बहीण झाली. आणि मग गणोबा आईला बोलतात, आई देवीने केली दया खेळावया दिली माया, देवीने केली दया खेळावया दिली माया, आता माझ्यावरची सोडा माया आणि नुराई बरोबर सदा रहा खेळावया.
म्हणजे ह्याच्यातून त्यांना काय सांगायचं आहे का, आई आता मला मोकळं करा, तुम्हाला कोणीतरी आलेलं आहे आणि मला आता माझ्या म्हणजे उत्कर्षाकरता किंवा माझ्या गती का चांगल्या गतीकरता किंवा समाजाच्या कल्याणाकरता मला आता इथं राहायचं नाही, मी इथून जाणार आहे. आणि आईवडिलाचा निरोप घेऊन ते थळ म्हणजे त्यांचं ते जन्मगाव थळ आहे आणि त्याच गावामध्ये असं गावाच्या बाहेर असं उंच टेकडी एक मारुतीचं मंदिर, त्या मंदिरात गेले ते. तिथं गेल्याच्या नंतर तिथं 8-10 स्वामी साधू तिथं आधीच आलेले होते. आणि मग जवळजवळ 7 वर्ष.